36,000 मोती वापरून बनवली गणपती बाप्पाची मूर्ती. स्वामी समर्थ मित्र सार्वजनिक गणपती उत्सव मंडळ शहापूर यांचे यावर्षी 28वे वर्ष आहे. यावर्षी मंडळाने आगळी वेगळी गणेश मूर्ती साकारण्याचा प्रयत्न केला आहे. स्वामी समर्थ मित्र मंडळ प्रत्येक वर्षी जनतेच्या भावनांना हात घालणाऱ्या चालू घडामोडींवर चलचित्र देखावे, प्रत्यक्षदर्शी काल्पनिक देखावे असे अनेक वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. यावर्षी मंडळाने महिलांवर होणाऱ्या अत्याचारासंबंधित एक चित्रफीत बनवून समाजामध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आहे. विशेष म्हणजे यावर्षी गणपती मूर्तीच्या सजावटीमध्ये 36,000 पासूनच्या मोतींचा वापर करून आकर्षक एक मूर्ती बनविण्यात आली आहे. या मूर्तीची पूर्ण शहापूर तालुक्यात चर्चा असून मूर्ती सजावट देखावा पाहण्यासाठी शहापूरमधून अनेक भाविक रोज गर्दी करत आहेत.
मंडळाची स्थापना 1997 साली झाली. हे 28वं वर्ष आहे गणपती बाप्पाचं. आम्ही दरवर्षी नानाविध प्रकारे मूर्तीमध्ये वैविध्यता जशी आणायचा प्रयत्न करतो, तसंच आम्ही इथे दरवर्षी वेगवेगळे सामाजिक आणि शैक्षणिक प्रबोधनपर असे विषय, चालू घडामोडींवर विषय निवडून त्यांचं इथे सादरीकरण करत असतो.
यही दरख्वास्त है कि इस केस में मुजरिम को कड़ी से कड़ी सजा दी जाए ताकि इन जैसी मानसिकता वाले लोगों के लिए उदाहरण स्थापित हो. That's all.
तमाम दलीलें सुनने के बाद कोर्ट हैरान है कि आखिर हम किस दिशा की ओर जा रहे हैं. ऐसे समाज को सभ्य समाज नहीं कहा जाता. एक तरफ जहां हम नारी की पूजा करते हैं, उसे देवी मानते हैं, दूसरी तरफ उसके साथ ऐसा दुष्कर्म.
मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे या मूर्तीचे जे कलाकार आहेत, ज्यांनी जी मूर्ती घडवलेली आहे, त्या मूर्तीची ज्यांनी सजावट केलेली आहे ते केतकी, सौ केतकी आणि सुमित शेट्टी या दाम्पत्याने या मूर्तीची कलाकारी घडवून आणलेली आहे. साधारणतः 36,000 मोती या मूर्तीला त्यांनी लावून ही मूर्ती उत्कृष्टरित्या अशी सुंदर मूर्ती त्यांनी घडवलेली आहे.